नमस्कार मित्रांनो, मी सूर्यवंशी ज्ञानेश्वर स्वागत करतो आपल्याच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, नमो शेतकरी ही जी योजना आहे त्या योजनेचे दोन हजार रुपये व तसेच चार हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये कधी पडणार आहेत याची तारीख तुम्हाला अनाऊन्स झालेली आहे. तसेच ही जी तारीख आहे ती नऊ सप्टेंबर ते दहा सप्टेंबरपर्यंत तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये व चार हजार रुपये जमा होऊन जातील. तसेच मित्रांनो, ही जी योजना आहे ती डायरेक्ट पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली चालणारी ही योजना आहे. तसेच या योजनेबद्दल मी थोडीफार माहिती सांगणार आहे, तर ती माहिती तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. व असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा व कमेंट करायला नक्की विसरा. तर नमो शेतकरी योजनेचे पैसे उद्या जमा होणार, पण दोन हजार रुपये मिळणार की चार हजार रुपये? आणि तसेच नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे का नाही? तसेच तुम्ही आधार असलेल्या म्हणजेच आधार लिंक असलेल्या जी योजना असतात ती तुम्ही जर तुमच्या बँक अकाउंटशी लिंक केलेला असेल तर ती लवकरच करून घ्या. तर मित्रांनो, हे झाल्यानंतर आर्थिक गरजा पूर्ण करण्यासाठी महत्त्वाची ठरली आहे. यंदा सतराव्या हप्त्याची तारीख म्हणजेच नऊ किंवा दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी थेट तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. तर चला या योजनेबद्दल ताज्या अपडेट्स आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघून घेऊ. तर मित्रांनो, ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय, जर तुमचा आधार लिंक किंवा आधार कार्डाशी लिंक नसेल तर तुम्ही याला सर्वप्रथम ती करून घ्यायचं आहे. तसेच जुलै दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी तसेच योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये तसेच तीन समान हप्त्यामध्ये दिले जातात. तसेच त्या दोन हजार रुपये थेट त्यांच्या बँक लिंक केलेल्या बँक खात्यात जातात व ते झाल्यानंतर तुम्हाला आधार लिंक केलेल्या बँक खात्यामध्ये जमा होऊन ते सर्व पैसे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये वापरायला मिळतात. तसेच तुम्हाला जर माहीत असेल तर ही जी योजना आहे ते तर तुम्हाला दोन ते तीन वर्षापासून आलेले आहे व तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शासनाने नवीन जी आर काढलेला आहे व या हप्त्याच्या वितरणाला मान्यता दिली आहे. साधारणपणे दहा सप्टेंबर पर्यंत सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होण्याची अपेक्षा आहे. शेतकऱ्यांना आपले आधार लिंक बँक खाते आणि ई के वाय सी करून घेणे अत्यंत महत्त्वाचं आहे. तसेच पूर्ण झाल्याची खात्री केल्यानंतरच ही जी रक्कम आहे ती तुमच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये जा जमा व्हायला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, जेणेकरून तुमच्या जी काही सोशल मीडियावरती जी नऊ हजार रुपये मिळण्याचा अफवा पसरवतात ते पुन्हा तुमच्यासोबत खोटे पसवायची करतात. तर मित्रांनो, परंतु सरकारने याबाबत कोणतेही अजूनही निर्णय घेतलेले नाही, तर तुम्ही बेफिकर राहू शकता. ही अफवा जी आहे ती तुम्ही डोक्याबाहेर काढू शकता. नमो शेतकरी योजना म्हणजे काय, नेमकं काय आहे मी थोडक्यात सांगतो मित्रांनो. आणि तर ते आवडल्यास तुम्हाला लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. नमो शेतकरी शेतकरी सन्मान निधी जी योजना आहे महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली एक खास योजना आहे, ज्याच्याकरून सरकारच्या पी एम म्हणजेच पी एम म्हणल्यानंतर आपले नरेंद्र मोदी यांच्याकडून किसान योजना याच्या धर्तीवर ही योजना राबवली जात आहे. तसेच या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये मिळतात, जे सन्मान निधी म्हणजेच तीन हप्त्यामध्ये तुम्हाला म्हणजे आता जर जी तुम्हाला सहा हजार रुपये भेटत असतील वर्षाला तर ते तुम्हाला दोन दोन हजार रुपये म्हणजे चार चार महिन्याला दोन दोन हजार रुपये तुम्हाला हे पडत आहेत. आणि तसेच तुम्हाला ते डीबीटी द्वारे पडण्यात येत आहेत, म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, जे तुमच्या आधार लिंकद्वारे तुम्हाला तुमच्या डायरेक्ट खात्यामध्ये भेटून जाते व ज्यामुळे शेतकऱ्यांना ही रक्कम उचलणे अगदी सोपे होऊन जाते. आणि तसेच तुम्हाला शेतकऱ्यांना एकूण बारा हजार रुपये या वार्षिक अनुदान मिळते आणि ही जी रक्कम आहे थेट तुमच्या डीबीटी खात्यानुसारच तुमच्या खात्यामध्ये ट्रान्सफर केली जाते. तर मित्रांनो, यात सांगण्याचा उद्देश असा आहे की जी ही जी योजना आहे नमो शेतकरी अत्यंत फायदेशीर योजना आपल्याला ठरलेली आहे व तसेच तुम्ही याच्यामध्ये काही इम्प्रूव्हमेंट करू शकता व शेतकऱ्यांसाठी दिलासा म्हणून एक राज्याने पत्र घोषित केलेलं आहे. राज्यात सध्या अतिवृष्टी आणि दुष्काळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे व अशा परिस्थितीत नमो शेतकरी योजनेचा हप्ता शेतकऱ्यांना मोठा आधार देईल व कृषी मंत्र्यांनी सांगितल्यानुसार अतिवृष्टीमुळे अधिक पिकांचे जवळपास पूर्ण झालेले लवकरच तुमचे आणखी अनुदान होण्याची जाहीर योजना आहे. तर मित्रांनो, आर्थिक स्थिती मिळत असून तुम्हाला कुटुंबाच्या गरजांनाही प्रमाणित होत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे? तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. Thank you.